हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Sagging. सॅगिंगचा मराठीत अर्थ मध्यभागी वाकणे किंवा लोंबणे, दाब, वजन इत्यादीमुळे बाक येणे किंवा दबणे, खाली लोंबकणे, खाली येणे किंवा कमी होणे होत आहे. सॅगिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He sat down in the sagging chair. दुसरा वाक्य आहे, Her cheeks were sagging. तिसरा वाक्य आहे, We tried to revive his sagging spirits. चौथा वाक्य आहे, He was speaking about the sagging economy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.